shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा खबरबातमध्ये. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त बुऱ्हाणनगर येथील तुळजा भवानी मंदिरात शनिवारी तिसऱ्या माळेला तुळजापूरला जाणाऱ्या मानाच्या पालखीचे भाविकांनी भक्तिभावाने स्वागत केले. यावेळी पालखीचे वंशपरंपरागत मानकरी भगत कुटुंबियांकडून पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी मंदिराची पूजा ॲडव्होकेट विजय भगत, ॲडव्होकेट अभिषेक भगत व दुर्गा भगत यांनी साडी चोळी पुष्पहार अर्पण करून पालखीची विधिवत पूजा व आरती केली. पालखीची देवी मंदिरास 5 प्रदक्षिणा झाल्यावर वाजत गाजत पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. संत ज्ञानेश्वरांनी जगाला जीवनाचे तत्वज्ञान ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातून सांगितले. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जीवनपट उलगडणारा जागतिक दर्जाचा संत ज्ञानेश्वर सृष्टी स्मारक प्रकल्प नेवाशात उभारण्यात येणार असून या कामासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नसल्याची ग्वाही महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. शहरातील यशवंतराव चव्हाण सहकार भवन येथे संत ज्ञानेश्वर सृष्टी विकास आराखड्यासंदर्भात जिल्ह्यातील महाराजांसमवेत आयोजित बैठकीत ते बोलत होते. ahmednagar शहराचे अहिल्यानगर असे नामांतर झाले. या निर्णयावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काही नागरिकांनी नामांतराचे स्वागत केले तर काही नागरिकांनी हा राजकीय व धार्मिक तेढ निर्माण करणारा व इतिहास दुर्लक्षित करणारा निर्णय असल्याचं म्हटलं आहे. नामांतर झाले, आता अहिल्यादेवीचा वारसा जतन करण्यासाठी शासनाने या शहराला भरीव निधी देऊन देखणे शहर निर्माण करून दाखवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नगर तालुक्यातील निंबळक नागापूर रस्त्यावर गॅस कंपनी समोर असणाऱ्या कारखान्यामधून रसायनयुक्त घाण पाणी गटारीमध्ये मोटारच्या साहाय्याने सोडले जात आहे. हे पाणी मुख्य रस्त्यावर येत असल्यामुळे नागरिकांना याच पाण्यातून जाण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. प्रदूषण मंडळही या प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहे. या पाण्याबाबत कार्यवाही झाली नाही तर MIDC प्रदूषण मंडळाच्या कार्याला टाळे ठोकू असा इशारा पंचायत समिती माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार, BD Kotkar यांच्यासह नागरिकांनी दिला आहे.
मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्ह्यातील नरसिंहानंद सरस्वती महाराज यांच्याविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्ह्यातील नरसिंहानंद महाराज यांचा त्यांच्या आश्रमात प्रवचन करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यात त्यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे. त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शहरातील समस्त मुस्लिम समाजाने शनिवारी दुपारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी शिष्टमंडळाने अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना भेट देऊन निवेदन दिले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.